जेवणाची रंगत, ताटाची शोभा आणि तोंडाची चव वाढवणारी आज आपण प्रियंका's किचनमध्ये खमंग कुरकुरीत तिळाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिळाची चटणी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवाय यामध्ये घातलेली सर्व जिन्नस भरपूर कॅल्शियम असल्यामुळे ती अतिशय पौष्टिकसुद्धा आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोप सोपी असणार आहे, त्यामुळे रेसिपी मी तुमच्यासोबत भरपूर टिप्ससहित शेअर केलेली आहे. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. खमंग कुरकुरीत तिळाची चटणी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहू. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेलं आहे. पहा, हे बिना पॉलिशचं आहे. तुमच्याकडे पॉलिशचं जरी असेल तरी पण चालेल. आणि एक पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. पहा, चवीपुरती हळद घेतलेली आहे. लाल तिखट दोन चमचे घेतलेले आहे. हे आपले जे घरामध्ये साठवणीचं असतं ना तेच घेतलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची फ्रेश अशी ताजी पानं घेतलेली आहेत. पहा, अर्धा चमचा खसखस घेतली आहे घेतलेली आहे. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. आणि दोन ते तीन टेबलस्पून म्हणजे आपण पोहे खायचे चमचे असतात ना ते डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. तुमच्याकडं जर हे नसेल तर तुम्ही आपलं साधं खोबरं असतं ना ते जरी खिसून घेतलं तरी पण चालेल. आणि चार ते पाच अशा सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पहा, ह्या मिरच्याऐवजी तुम्ही बेडगी मिरची जरी वापरली ना तरी पण चालेल. आता पुढच्या कृतीकडे वळूया. पाहू शकता इथे मी तीळ भाजण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढई पण आपली छान अशी तापलेली आहे. पहा, घेतलेलं तीळ कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं तडतड खरपूस असं तीळ आपल्याला मिडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. पहा, तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, तसेच त्याचं स्वतःचं गुणधर्म जे असतं ना ते गरम असल्यामुळे ते हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी चटणी नाही एकदम अशी आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. तर तीळ आपल्याला छान असं तडतड होईपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तीळ पहा, दोन मिनिट झालेले आहे. मिडियम गॅसवरती मी भाजत आहे. आणि असे हे तीळ आपल्याकडून खाल्ले जात नाही. आता हिवाळा चालू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये तीळ खाल्लेले खूप छान चांगले असतात आपल्या आरोग्यासाठी. आणि अशी जर आपण तिळाची चटणी बनवून ठेवली तर अगदी भाजीला घरामध्ये काय नसेल किंवा मुलांना जर एखादी भाजी आवडत नसेल तर मुलं अशी गरम गरम चपाती किंवा गरम गरम भाकरीसोबत ही तिळाची चटणी आवडीने खाऊ शकतात. त्यामुळे नक्की जर अशी ही चटणी बनवून ठेवली तर खूप भारी लागते आणि ह्या चटणीची चव जी आहे ना ती अप्रतिम अशी लागते. आता तीळ आपले छान असे भाजून झालेले आहेत पहा. आता यामध्येच आपल्याला कमीच गॅस ठेवायचा आहे. जो आपण अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे ना तो घालून घ्यायचा आहे. ओवा घातल्यामुळे आपल्या ह्या चटणीला ना एकदम खमंग असा फ्लेवर येतो. तसेच ओवा पोट साफ करण्याचं किंवा डायजेशन करण्याचं काम करत असतं, त्यामुळे ओवा आवर्जून घाला. आता ओवा एक घालून एक मिनिट परतून झालं की त्यामध्ये अर्धा चमचा खसखस घालून घेतलेली आहे. खसखससुद्धा आपल्याला या तिळामध्ये अशी थोडीशी परतून घ्यायची, व्यवस्थित अशी भाजली जाते आणि खसखसीमुळे ना आपल्या ह्या चटणीला एकदम मस्त फ्लेवर येतो पहा आणि चवसुद्धा खमंग अशी लागते. आता खसखस भाजून झाली की त्यामध्ये आपण जो डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे ना तो घालून घेतलेला आहे. तो पण आपल्याला मीडियम गॅसवरच एक ते दोन मिनटं छान असा भाजून घ्यायचा आहे. तुमच्याकडं जर हा नसेल तर तुम्ही आपलं खोबरं खिसून जरी घेतलं ना तरी पण चालेल. फक्त दोन ते तीन चमच्याच्या पुढं तुम्ही खोबरं घेऊ नका. व्यवस्थित असं एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे पहा. एकदम मस्त अशी खमंग तिळाची चटणी कुरकुरीत चवीची मस्त बनते पहा. तुम्ही पण एकदा नक्की माझ्या पद्धतीने बनवून पहा. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहा इथे सर्व जिन्नस आपले व्यवस्थित असे खमंग मीडियम गॅसवरती मी एकदम सुवास छान येत आहे असे भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊ. आता परत मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. गॅस मिडियमच आहे. आता मी ज्या सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत ना त्या आपल्याला थोड्याशा गरम करून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित अशा बारीक होतात. तुमच्याकडे जर बेडगी मिरची असेल तर तुम्ही ती पण वापरू शकता. तुम्हाला जर तिखट चटणी करायची नसेल तर तुम्ही यामधील बिया काढून फक्त सालं वापरा, पण मला तिखट चटणी हवी आहे त्यामुळे मी बियासहित वापरलेली आहे. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी करून ही चटणी जर बनवली तर मुलं आवडीने खातील. गरम गरम चपातीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम अशी चटणी लागते पहा. मिरच्या थोड्याशा गरम करून झालेल्या आहेत, त्या पण यामध्ये आपण काढून घेऊ. आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत ना दहा ते बारा, ते मी असे बारीक कट करून घेतलेले आहेत पहा. म्हणजे आपली चटणी बारीक करताना ते व्यवस्थित अशी बारीक होतात आणि मुलांना आपण कढीपत्ता टाकलाय का नाही ते सुद्धा ओळखू येत नाही. आपण इतर भाज्यांमध्ये जर कढीपत्ता टाकला तर मुलं पटकन निवडून टाकतात आणि तो खाल्ला जात नाही. असा जर चटणीमध्ये कढीपत्त्याचा वापर केला तो मुलांच्या पोटामध्ये जातो. आणि तुम्हाला जर माहीतच आहे केसांच्या आरोग्यासाठी तसेच डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि स्किनच्या आरोग्यासाठी कढीपत्ता हा खूप गुणकारी आहे. त्यामुळे कढीपत्ता हा खाल्लाच पाहिजे, पण मुलं दुसऱ्या भाज्यांमधला कढीपत्ता खात नाहीत, म्हणून जर असा वापरला तर मुलांच्या पोटामध्ये सुद्धा हा कढीपत्ता आवर्जून जातो. तर कढीपत्तासुद्धा आपल्याला एकदम मिडियम गॅसवरतीच थोडासा असा खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपली चटणी ना जास्त दिवस टिकायला मदत होते. पाहू शकता आपला कढीपत्ता खरपूस असा गरम झालेला आहे. आता मी त्याच मिश्रणामध्ये काढून घेतलेला आहे पहा. आता आपल्याला लसूण जो आहे ना तो पण कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. इथे आपण एकही तेलाचा थेंबाचा वापर न करता ही चटणी बनवणार आहोत, त्यामुळे ही चटणी आपली भरपूर दिवस टिकते किंवा चटणीला कुठल्याही प्रकारचा वास लागत नाही. गॅस मिडियमच आहे, फक्त आपल्याला एक ते दोन मिनटं हा लसूण आहे ना मस्त असा भाजून घ्यायचा, म्हणजे जो लसणाचा ओलावा असतो ना तो निघून जातो किंवा कच्चेपणा असतो ना तो तो या चटणीला लागत नाही. लसूण तुम्हाला जर कमी आवडत असेल तर तुम्ही कमी घाला किंवा यापेक्षा दोन ते तीन पाकळ्या जास्त घातल्या तरी पण चालेल, कारण लसणामुळे ना आपली चटणी एकदम खमंग अशी चवीची तयार होते. पाहू शकता आपले एक ते दोन मिनटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आपल्याला जास्त पण लसूण भाजून घ्यायचा नाही, फक्त हलकासा त्याचा कच्चापणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. पाहू शकता मी लसूण डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्या सर्व जिन्नस व्यवस्थित अशा भाजून झालेल्या आहेत. आता आपण ह्या थंड करून घेऊ आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवायला घेऊ. आता तुम्हाला किती चटणी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही हे सर्व साहित्य घेऊ शकता. आता हे संपूर्ण थंड आपल्याला करून घ्यायचं आहे. पाहू शकता येथे सर्व जिन्नस आपल्या गार झालेले आहेत किंवा थंड झालेले आहेत. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर आपण तीळ घालणार आहोत. तीळ आणि कढीपत्ता मी घालून घेतलेला आहे. आता सुक्या मिरच्या आणि लसूण घालून घेतलेला आहे आणि लाल तिखट, हळद, मीठ चवीनुसार घालून घ्यायचं आहे आणि झाकण लावून चालू बंद करत असं आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे मी मिक्सर चालू बंद करत मस्त अशी ही चटणी फिरवून घेतलेली आहे आणि पहा एकदम मस्त अशी खमंग सुवास येत आहे पहा आणि एकदम मस्त अशी आपली चटणी तिळाची खाण्यासाठी तयार झालेली आहे पहा. तर तुम्ही पण अशा प्रकारे नक्की माझ्या एका पद्धतीने ही चटणी करून पहा. आता ही आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. पाहू शकता आपली सर्व चटणी एकदम एकसारखी अशी वाटली गेलेली आहे. तुम्ही ही चटणी गरम गरम चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा पराठ्यासोबत, चप थालीपीठासोबत खाऊ शकता किंवा मुलांना पण देऊ शकता. मुलांना खूप ही चटणी आवडेल.
आणि मी घरामध्ये नेहमी अशा चटण्या बनवून ठेवत असते. जर मुलांना भाजी आवडत नसेल तर तरीसुद्धा ही मुलं ही चटणी खाऊ शकतात. तुम्ही पण एकदा नक्की अशा प्रकारे चटणी करून पहा. तर ही चटणी हवाबंद डब्यामध्ये जर ठेवली तर फिर फ्रीजमध्ये सात ते आठ महिने आरामशीर टिकते. तसेच फ्रीजच्या बाहेरसुद्धा ही चटणी दोन महिने आरामशीर टिकते. त्यामुळे तुम्ही ही चटणी एकदा नक्की करून पहा आणि खूप खमंग चवीची अप्रतिम अशी ही चटणी झालेली आहे. तुम्ही पण नक्की करा आणि अशाच एका नवीन रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.